नांदेड जिल्ह्यातील बंजारा समाजाचा सरकारला आक्रमक इशारा. मागील काळात मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणावरून महाराष्ट्रामध्ये बंजारा समाज सुद्धा आक्रमक झालेला आहे. त्याचबरोबर महायुती सरकारने हैदराबाद ग्रॅज्युएट लागू करून मराठा समाजाचा आरक्षणाचा मार्ग मोकळा करून दिला. मात्र आता याच निर्णयाचा फटका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना बसण्याची शक्यता आहे. बंजारा समाजाची एसटी प्रवर्गात तातडीने समावेश करण्याची मागणी करत सरकारला थेट इशारा दिला आहे. नांदेड जिल्ह्यातील काल झालेल्या बैठकीत BD चव्हाणसह बंजारा समाजातील इतर कार्यकर्त्यांकडून सरकारला थेट इशारा दिला आहे. शासनाने त्वरित निर्णय घ्यावा, अन्यथा बंजारा समाज रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडेल, तसेच न्यायालयीन लढाई लढायला पण सज्ज असल्याचे यावेळेस बैठकीत सांगण्यात आले.
बंजारा, एक बंजारा, एक बंजारा, एक बंजारा.
मागच्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा मुद्दा आपल्या सर्वांना माहिती आहे आणि या आरक्षणाच्या मुद्द्याला धरून बऱ्याच वर्षापासून वसंतराव नाईक जेव्हा होते त्याच्या पूर्वीपासून या ठिकाणी बंजारा समाजाची मागणी ही ST प्रवर्गामध्ये करण्यात यावी अशी मागणी सातत्याने जोर धरत होती. मधातल्या काळामध्ये सरकार बदलले, विषय बदलला आणि बंजारा समाज तसंच राहून गेला. पूर्वीच्या काळामध्ये आपण CP and बेरारमध्ये विदर्भ होता. त्या विदर्भाच्या कारकिर्दीमध्ये, CP and बेरारच्या कारकिर्दीमध्ये बंजारा समाजाला STचा प्रवर्गामध्ये आरक्षण भेटत होतं आणि त्या ठिकाणी लाभ भेटत होता. निजाम काळामध्ये संपूर्ण या मराठवाड्यातला बंजारा समाज हा आदिवासीमध्ये होता, त्याला आदिवासीची सवलत भेटत होती, आदिवासीचे त्यांनी लाभ घेतलेला आहे. असे एक GR नव्हे तर 1971चा GR मध्ये सुद्धा तेच आहे, 2024ला सुद्धा सरकार तेच म्हणते आहे, 2017ला पण तेच म्हणत आहे. सगळं असताना सुद्धा आम्हाला या ठिकाणी सवलती भेटत नाही. या ठिकाणी मराठा समाजाला जवळपास 58 लाख इतक्या नोंदी या महाराष्ट्रामध्ये देण्यात आलेल्या आहेत आणि त्याचा आधार म्हणून काल जे GR निघाला आपण बघितलं असेल, महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी 58 लाख नोंदी सापडलेल्यांचं सर्वांना व्हॅलिडिटी देण्यात यावं असं एक GR काढलं, सगळे सोयऱ्यांना देण्यात यावं असं एक GR काढलं. आणि आम्ही असं म्हणतो, आम्ही सुद्धा त्या GR मध्ये, त्या गॅजेटमध्ये, हैदराबादच्या गॅजेटमध्ये आमचं तर स्पष्ट असं लिहून आहे त्या ठिकाणी की आम्ही आदिवासीमध्ये आहो, आम्ही ट्राईबमध्ये आहो, आमची बोलीभाषा एक आहे, आमचं ड्रेस आहे एक आहे, आमचं खाणंपिणं एक आहे, आमचं आणि या ठिकाणी आंध्र प्रदेश आणि तेलंगणाच्या लोकांसोबत रोटीबेटीचा व्यवहार आहे.
या देशामध्ये इतकी विविधता आहे हे सगळ्यांना माहीत असताना सुद्धा आम्ही वंचित राहिलो. म्हणून या महाराष्ट्रातील, त्यातल्या त्यात मराठवाड्यातील बंजारा समाजाला पुन्हा एक वेळेस आदिवासीची सवलत मिळावी म्हणून हा या ठिकाणी बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. उद्यापासून तालुक्याच्या बैठका असतील, तालुक्यावर मोर्चे असतील, जिल्ह्यावर मोर्चे असतील. जिल्ह्याचा मोर्चा किमान 2 लाखाचा असेल आणि मराठवाड्याचा मोर्चा किमान 20 लाख लोकांचा असेल. तेवढी तयारी या ठिकाणी या समाज बांधवांच्या वतीनं, सर्वांच्या वतीने या ठिकाणी केलेला आहे. या मोर्चाचं नेतृत्व आता कोण्या नेत्याला करता येणार नाही, कोणत्या साधू संताला करता येणार नाही, कोणत्या पुढाऱ्याला करता येणार नाही. हे मुवमेंट, ही चळवळ आणि हा आंदोलन संपूर्णपणे तांड्यातल्या वाडीमध्ये राहणाऱ्या गोरगरीब बंजारा समाजाचे कार्यकर्ते करणार आहेत, एवढेच या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय ओबीसी.
एक बंजारा.